देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी विष्णू चाटे याला 18 जानेवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी. सरपंच देशमुख हत्येप्रकरणी न्यायालयाचा निर्णय. वाल्मिक कराडचं बारामती कनेक्शन उघड. हार्वेस्टर घोटाळा प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव. शेतकऱ्यांची जय महाराष्ट्रला माहिती. मंगळवारी सकाळी 10 वाजेपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास देशमुख कुटुंबियांच्या सोबत मस्साजोगच्या ग्रामस्थांचं सरकारला अल्टिमेटम, आत्मदहनाचा दिला इशारा. संतोष देशमुख हत्या प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये चालवा, मनोज जरांगे यांची मागणी. राज्यातल्या 36 पालकमंत्र्यांच्या यादीवर अंशतः शिक्कामोर्तब झाल्याची माहिती. पुढील 2 दिवसात यादी जाहीर होण्याची शक्यता. महाराष्ट्र Congress ची जबाबदारीची माळ पृथ्वीराज चव्हाण यांच्या गळ्यात पडण्याची शक्यता. जय महाराष्ट्रला मिळाली सूत्रांची माहिती. कुंभमेळ्याच्या पहिल्या स्नानासाठी जमले प्रयागराजमध्ये लाखो महाभाविक. 40 कोटींपेक्षा जास्त भाविक कुंभच्या निमित्तानं प्रयागराज इथं पोहोचण्याची शक्यता. मकर संक्रांतीच्या निमित्तानं पतंग खरेदी बरोबरच नायलॉन मांजाचीही मागणी. बंदी असलेल्या नायलॉन मांजाच्या विक्रीमुळे व्यवस्थापकांना चिंता.